आस्था श्रद्धेने तुम्ही पूजा करत असलेल्या गोदावरी मातेला स्वच्छ ठेवा. आधी तर वस्त्र बांगडाई नदीत टाकायचे, आज ते टाकत नाहीत, असेच कायम करा, कारण गोदामातेला तुमच्या श्रद्धेचे सुमन हवे आहेत. तुम्ही येथे आरती करता, त्यामुळे गोदामाता प्रसन्न होते. ती प्रसन्न आहेच. आपण निसर्गाचे संरक्षण केल्यास ती आणखी प्रसन्न होईल. आज त्र्यंबकेश्वरलाही जाऊन आलो. येताना जे दिसले ते पाहता गोदामातेसह सर्व नद्या स्वच्छ ठेवणे हे आपले सगळ्यांचे कर्तव्य आहे. गोदामाता प्रदूषित होईल अशी कोणतीही वस्तू तिच्यात टाकू नका, असे आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रमुख गुरुदेव श्री श्री रविशंकर यांनी नाशिककरांना केले. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीने बुधवारी सायंकाळी श्री श्री रविशंकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गोदा महाआरती करण्यात आली. त्यावेळी ते मार्गदर्शन करीत होते. आरतीसाठी गोदाघाटावर 22,000वर नाशिककरांनी गर्दी केल्याने परिसराला कुंभमेळ्याचे स्वरूप आले होते. यावेळी समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी यांच्यासह आर्ट ऑफ लिव्हिंगचे पदाधिकारी उपस्थित होते. श्री श्री रविशंकर म्हणाले की 2027 मध्ये कुंभमेळा इथे होणार आहे. मात्र समितीने, कार्यकर्त्यांनी महागोदा आरतीची अशी व्यवस्था उभी केली आहे की आजच येथे कुंभमेळा आहे असे वाटत आहे. गोदावरी मातेच्या आरतीसाठी आपण सर्वजण येथे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. हेच भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. आपण आईचे रूप पाण्यात पाहिले, पर्वतांमध्ये पाहिले, वृक्ष आणि प्रत्येक कणाकणात आईला पाहत आहोत. या देशात आदी काळापासून संस्कृती चालत आली आहे. राजाश्रयाशिवाय कधीच कोणताही धर्म जगू शकत नाही. मात्र भारताचा हा श्रेष्ठ धर्म हजारो वर्ष राजाश्रयाविना विद्वानांच्या परिश्रमामुळे लोकांच्या श्रद्धेत कायम राहिला. याला कोणी हिरावून घेऊ शकले नाही आणि कोणी घेऊही शकत नाही, कारण आमचा जो परमात्मा आहे तो निसर्गात विलीन आहे. गोदावरी गंगेत आम्ही भगवंताचे दर्शन करतो, त्याला कोणतीही शक्ती हिरावून घेऊ शकत नाही. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.